अहमदभाई, आज अ, सत्कार तुमचा कशाबद्दल झालेला आहे, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
ते पु सत्कार असा झाला, डी सी म्हणजे डेक्कन क्लिपर म्हणून पुणे पुणे टू गोवा सा सहाशे त्रेचाळीस किलोमीटरचं रेस होत्या, ते पूर्ण केलं. फिनिशर म्हणजे हे रेस ऑफ अमेरिकासाठी क्वालिफाय केलं म्हणून तर चिपळूण सायकलिंग क्लबने आपल्या चिपळूणला आल्यावर जोरदार स्वागत.
ह्या स्पर्धेमध्ये तुम्ही भा- भाग घेतल्यानंतर तुम्हाला प्रवास करताना काही अडचणी निर्माण झाल्या?
अडचण निर्माण म्हणजे सांगायचं झालं तर त्याच्या दोन दिवस आधी माझी सी- छोटी बहीण ऑफ झाल्या.
अरे बापरे.
ते मग त्यानं ते इथून तिकीट काढून जोधपूरला जाणे. पहिल्या गोष्टी सांगायला इच्छितो म्हणजे असं आहे की माझ्या अकाउंटला शिल्लक पै म्हणजे कॅश माझ्याकडे आहे, पण अकाउंटला शिल्लक नसताना मनोदाला फोन केला, मनोदाने ताबडतोब ट्रान्सफर केला. आणि मग ते खास पहाटे काय कोण दुकान उघडत नाही, मग तेव्हा मग ऑनलाईन आम्ही तिकीट बुक केलं आणि मग तसंच गावाला गेलो. खूप तीन दिवस धावपळ, जोधपूर, जोधपूरवरून ॲम्ब्युलन्सनं गुजरात, गुजरातवरनं परत एक भाऊजीला आणायला गेलो. तिकडनं आल्यानंतर मग माती झाली आणि तसंच मी रात्री परत पुण्यात अं, गावीकडनं विमानाने पुण्यात गेलो. आणि त्याच्यात मोठा वाटा असा आहे, मनोजदादाने सगळं माझे सायकल बॅगपासून म्हणजे एखादा हा म्हणजे म्हणजे सांगण्यासारखं नाहीच आहे, म्हणजे एखादं त्यांनी सगळं म्हणजे ते पुण्यात नेण्यापर्यंत मदत केली माझ्या.
त्यानंतर ही स्पर्धा चालू असताना रस्त्याची कंडिशन काय होती?
रस्त्याची कंडिशन सांगायचं झालं, पुणे ते पुणे ते बारामती एकदम र- छान रस्ता, म्हणजे सायकलची स्पीड तीस बत्तीस पस्तीस चाळीसवर पण जात होतं.
हम्म.
आणि नंतर मग बारामती संपल्यानंतर फलटणपर्यंत थोडंसं खराब होतं.
हां.
त्यानंतर मग मलकापूरपर्यंत एकदम छान होता. अं, मलकापूरनंतर आपल्याला पाच किलोमीटर जायचं होतं, पाच किलोमीटर यायचं होतं. तो रस्ता म्हणजे असा खराब होता की आपल्या चिपळूणात असे रस्ते दाखवण्यासारखे पण नव्हते. तिथे प्रत्येक रायडरला जवळजवळ तासभर गेला ते दहा किलोमीटरला. आणि नंतर तिकडनं आल्यानंतर घाट चढताना खूप मोठे मोठे घाट आहे, तीन चार घाट आहे आणि रस्त्याला म्हणजे एक दोन गाड्या आहेत, पण बाकी जंगल भयानक आहे.
ही स्पर्धा किती वेळ संपवलीत तुम्ही?
हे मी स्पर्धा काय ते पस पस्तीस तास पस्तीस तास.
पस्तीस तास. ओके.
टोटल पार्टिसिपेंट किती होते काय?
टोटल पार्टिसिपेट स्लो सपोर्ट म्हणजे सेल्फ सपोर्ट ज्याला म्हणतात, त्याच्यामध्ये आम्ही वाटतं बारा ते तेरा जण होतो.
म्हणजे तुम्ही कोणालाही बरोबर घेऊन गेले नव्हते, एकटेच राईड करत होते.
हां हां एकटे राईड.
आणि बाकी टोटल पार्टिसिपंट किती होते?
टोटल पार्टिसिपेंट म्हणजे crew crew support, self support आणि रिले हे सगळे धरून माझ्या अंदाजाने एक सत्तावीस अठ्ठावीस जण होते.
बऱ्याच जणांना प्रश्न आहे, रिले म्हणजे काय?
रिले म्हणजे म्हणजे हे दोनचे टीम, तीनचे टीम, चारचे टीम असतात.
हम्म.
म्हणजे ते सहाशे त्रेचाळीस किलोमीटर स्टार्टपासून एंडपर्यंत ते माणसं बदलून बदलून करतात आणि त्यांची मागे कार असतात त्यांना डायरेक्शन करायला.
आता मनोज सरांना एक प्रश्न आहे, तुम्ही ह्या स्पर्धेचं लाईव्ह सगळं बघितलेलं आहात, तर तुम्हाला त्याचा अनुभव काय आला ह्या स्पर्धेचा?
डेक्कन क्लिफहँगर म्हणजे डी सी ज्याला आपण म्हणतो, ती अ, कदाचित चालवणं आणि क्रू करणं त्याच्यात त्या दोन्ही गोष्टींचा जर विचार केला तर दोन्ही गोष्टी आपापल्या परीनं प्रचंड आव्हानात्मक आहेत. काही वेळेला असं वाटतं ते क्रू करण्यापेक्षा सायकलिंग करणं परवडतं. सायकलिंग करताना असं वाटतं की याच्यापेक्षा गाडीत बसलेला माणूस किती सुखी आहे, त्याचा सांगतोय तसं आम्ही करतोय. ह्या दोन्ही गोष्टी आपापल्यापर्यंत खरंच म्हटलं तर आव्हानात्मक असतात. अं, आत्ता अमननी सांगितलं तसं अं, सहाशे त्रेचाळीसच्या ऐवजी सहाशे सत्तेचाळीस किलोमीटरची यावेळेला स्पे- रेस होती. दुसरी गोष्ट, यावेळेला नेहमीचा जो त्यांचा ट्रॅडिशनल रूट होता ज्याच्यामध्ये पाच घाट अंतर्भूत असतात, ते सोडून संपूर्णपणे नवीन रूट त्यांनी काढला होता आणि या रूटवरती कुणाचंच रेकॉर्ड नव्हतं. त्याच्यामुळे या रूटवरती आत्ता ज्यांनी ज्यांनी डी सी चालवली, कंप्लीट केली, त्या प्रत्येकाचं एक स्वतःचं म्हणून त्या रूटवरचं रेकॉर्ड आहे. हा एक त्याच्यामध्ये महत्त्वाचा भाग आहे. त्यात मी विशेष उल्लेख करीन अ, तो मागच्या वर्षीचा जो सगळ्यात पोडियम फिनिशर आहे सर, त्याला आम्ही त्यांना आम्ही म्हणतो अ, कबीर राठोरे सर. त्यांचा मागच्या वर्षी बावीस तास तेवीस मिनटं वगैरे असं काहीतरी चारशे त्रेचाळीस किलोमीटरसाठीचं सोलो सेल्फ सोलो क्रू राईडचं हे होतं, सेल्फ सपोर्टचं होतं. यावेळेला त्यांनी हेच तेवीस तास पंचेचाळीस मिनटं वगैरे अशा सदतीस मिनटं अशा वेळेमध्ये विक्रमी वेळेत केलं. रूट कम्प्लीटपणे नवीन होता. कबीर सरांचा उल्लेख करण्यामागचा हेतू हाच तुम्हाला लक्षात यावं की कबीर सरांसारखा जो अल्ट्रा सायकलिस्ट आहे त्याच्यासाठी सुद्धा या रूटमध्ये या रूटने साधारणपणानं एक दीड तास तरी कमीत कमी त्याचा जास्त घेतलाय. त्याच्यावरनं तो रूट किती टफ होता आणि त्या रूटवरती आपल्या चिपळूण सायकलिंग क्लबच्या अ, अहमद शेखनी जे यश मिळवलं ते केवढं मोठं आहे, हे हायलाईट होण्यासाठी मी तुम्हाला ही तुलना करून दाखवली. सो that कारण कुणाला ह्याच्या गांभीर्यच लक्षात येणार नाही की नक्की काय होतं. रूटविषयी म्हटलं तर मलकापूरला येईपर्यंतचा रूट अतिशय अ, चांगला होता. अ, घाट आणि हे आपल्या कोकणी माणसांना नवीन नाही, पण त्याच्यामध्ये त्यांनी आंब्याकडे पाच किलोमीटर नेऊन परत आणण्यासाठीचा जो रूट त्याच्यात भाग टाकला होता तो भाग म्हणजे फक्त माती, चिखल आणि पाणी याचं साम्राज्य होता. म्हणजे मला वाटतं अहमदला कमीत कमी त्या पाच किलोमीटरसाठी पंचवीस ते तीस मिनिटं लागली असेल नुसती जायला आणि परत यायला.
आणि त्याच्यानंतर पुढला जो भाग आहे तो अणुस्कुरा घाटाचा अर्थातच जंगलाचा भाग आहे. प्रचंड चढ उतार आहेत. अणुस्कुरा घाटाचा मध्ये डांबरीकरण वगैरे काही ठिकाणी केलेलं आहे आणि प्रचंड उतार असल्यामुळे रात्रीच्या वेळी पाहिजे तसा त्याचा बेनिफिट पण रायडरना घेता आला नव्हता. ऑब्व्हियसली तिथून हायवेला येईपर्यंतचा पुन्हा काला जो आहे तो भाग रस्त्याचा खराब. अशा विचित्र आव्हानात्मक परिस्थितीमध्ये या लोकांनी राईड केली. आणि कोकणात आल्यानंतर ह्युमिडिटी, ऊन ह्या सगळ्याचा सामना करत करत ही मंडळी आणि गोव्यातला चक्रव्यूह रस्त्यांचा तो पार करत करत ह्या मंडळींनी केलं. दोडामार्गच्या बाजूनं त्यांनी नेले होते, म्हणजे ते सगळे इंटिरियर रस्ते. सो हे सगळं वर्णन यासाठी केलं की डी सी म्हणजे आपली सहाशे किलोमीटरची बी आर एम नाही आहे. सहाशे सत्तेचाळीस किलोमीटर आणि सहाशे किलोमीटरची बी आर एम म्हणजे प्रचंड फरक आहे. सो ह्या टफनेससाठी या लोकांचं खरंच कौतुक आहे. राहिला भाग क्रूचा, सेल्फ सपोर्टेड राईड ज्यावेळेला असते त्यावेळेला संपूर्ण सगळ्या गोष्टींना जबाबदार म्हणा किंवा त्या सगळ्याची जबाबदारी घेऊन नियोजन करून स्वतः रायडर चालत असतो. पण क्रूमध्ये परिस्थिती अशी असते की जो रायडर आहे तो संपूर्णपणे क्रू मेंबर्सवरती डिपेंड असतो. साधारणपणे एक किंवा दोन गाड्या ह्या क्रू मेंबर्सच्या असतात. त्यातली एक गाडी संध्याकाळी सहा ते सकाळी सात वाजेपर्यंत कंपल्सरी रायडरच्या मागे अशी राहिली पाहिजे की या गाडीच्या लाईटमध्ये रायडरला प्रवास करता आला पाहिजे. जर हे अंतर पडलं मध्ये चुकून तर तो रायडर डिस्क्वालिफाय होतो. इथपासून त्या रायडरचं खानपान म्हणजे त्याचं हायड्रेशन, फूड, त्याचे सायकलची मरम्मत, तो काय स्पीडने चालला आहे, कुठे सायकली बदलायच्या का, तुम्ही जर ज्यावेळेला क्रू सपोर्टेड असतात त्यावेळेला सायकल कितीही बदलू शकता, ज्या पद्धतीचा टर्न असेल त्या पद्धतीची सायकल तुम्ही घेऊ शकता. आणि रायडरची चूक ही त्याला जशी भोवते तशी क्रूनं केलेली एखादी चूक असेल तर त्याच्यासुद्धा पेनल्टीज रायडरला बसतात. ती मग पंधरा मिनटं लेट, एक तास लेट किंवा डिस्क्वालिफिकेशन अशाही पद्धतीने असतात. त्यामुळे क्रूनं अत्यंत जबाबदारीनं तिथं वर वर्तन करणं आणि हा काही लाईव्ह टेलिकास्टचा किंवा अनुभव घेण्यासाठीचा भागच नाही आहे. तिथे कसलेले आणि अनुभव असलेल्या मंडळींनीच पार्टिसिपंट होणं महत्त्वाचं असतं, कारण सर्वस्वी रायडर हा त्या क्रूवरती अवलंबून असतो. राईड तोच करत असतो, पण त्याला नेव्हिगेशन, त्याला गायडन्स हा संपूर्णपणे क्रू करतो. त्यांची चूक रायडरला भोगायला लागते आणि ते होऊ नये म्हणून रायडर हा जितका काळ रायडर जागा असतो तितकाच काळ सगळे क्रू मेंबर जागे असतात आणि सगळ्या पुढल्या नियोजनात सतत गुरफटलेले असतात. दोन मिनटं पण त्याच्यामध्ये शांतता नसते. सो
दुसरं म्हणजे सांगायचं, पाचशे तेहतीस ते पाचशे चौतीस झाल्यानंतर बांदापासून जे गोव्याला एकशे दहा किलोमीटर करायचं, तर सुरुवातीला मला वाटलं एकशे दहा काय माझे चार तासात होऊ शकतं, पण नंतर जे पहिलाच जे लेफ्ट साईडला टर्न मारल्यानंतर जो चढ लागला तो नाही. आणि पूर्ण एकशे दहा किलोमीटरचा पूर्ण क्लाइम होता आणि इतका प्रचंड ऊन होता ना काल, ते आपल्याकडे मे महिन्यात असतो तसं ते गोव्यात काल ऊन होतं.
आई ग.
काल संध्याकाळी पाऊस पडायला, म्हणजे जसं पाऊस पडण्याआधी जसं आपल्याकडे असं दमटपणा आणि प्रचंड उकडत असतं ना, तसं काल त्याच्यामध्ये होत होतं. मी एक मुद्दाम उल्लेख करेन इथे की तुम असा कदाचित क सगळ्यांचा समज झाला असेल की सेल्फ सपोर्टेड राईड जर अहमदची होती तर मग क्रू मेंबर म्हणून मी कशासाठी गेलो होतो. माझे ॲक्च्युली दोन पार्ट होते. मगाशी त्यातला एक पार्ट अहमदने सांगितला की त्याच्या घरगुती अडचणीमुळे त्याला जोधपूरवरनं चिपळूणला येऊन सायकल घेऊन जाणं शक्य नव्हतं आणि ह्या गोष्टी सोबत घेऊन जाणं पण शक्य नव्हतं. पण मला अभिमान आहे आमच्या क्लबचा ज्यावेळेला एखादा माणूस इतक्या उत्तुंग यशाला गवसणी घालायला जातोय त्याला आपण तनमन धनानं त्याच्यासाठी पुढे आलं पाहिजे. त्याला म्हटलं तू कुठलीच काळजी करू नकोस, तू मला फक्त एवढंच सांग की तू पुण्याला येऊ शकशील का, पुढलं मी बघतो. तो तो त्याला तयार झाला, कारण ठीक आहे घरात अशी ज्यावेळेला परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला इव्हेंटवरती त्याला फोकस करायला लावणं ही एक थोडीशी मानसिकता आपल्याला लक्षात पण घ्यायला लागते की आपण हे करतो हे बरोबर का चूक. पण त्यांनी रिस्पॉन्स दिला म्हटल्यानंतर मी सगळे त्याची इथली व्यवस्था करून सायकल त्याची ड्रॉपबॅकपासून सगळं तयार करून मी पुण्याला गेलो होतो. पुढलं त्याचं राईडचं सगळं क्रेडिट जे आहे, श्रेय ते त्याचं आहे. पण मी जे क्रू केलेलं आहे ते आपल्या किंग ऑफ कुंभार्लीचे जे पार्टिसिपंट्स आहेत इचलकरंजीचे गोंडू कुप्पे, कृष्णात गोंडू कुप्पे यांनी मला विशेष विनंती केली होती की नाही सर तुम्ही काहीही करा, तुम्ही बी आर एम ऑर्गनाईज करता, तुम्ही चिपळूण सायकलिंग क्लबच्या माध्यमातून किंग ऑफ कुंभार्लीचं आयोजन करता आणि आम्ही बघितलेलं आहे प्रत्येकाला, तर तुम्ही मला क्रू मेंबर म्हणून हवे आहात. आणि खरं तर मी तयार नव्हतो या गोष्टीसाठी, पण त्यांचा शेवटपर्यंत आग्रह काही सुटला नाही. मग आपलीच माणसं आहेत अशा याच्यामध्ये मी तयार झालो. पण गोंडूकुप्पे मामाने पण अतिशय सुंदर राईड केली आणि वयवर्ष बासष्ट त्रेसष्टच्या पुढे जाऊन त्याच वेळेला त्यांनी ही राईड त्याच ताकदीनं कंप्लीट केली की इतर रा रायडर्सनी केली. सो हॅट्स ऑफ गोंडू मामा ऑल्सो. सो मी त्यांच्यासाठी क्रूइंग केलं होतं.
चला झालं?
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.